सर, काय सांगाल, आता विजय तुमचा निश्चित झालेला आहे, कशा पद्धतीचा आता जल्लोष आहे?
आताच जवळपास 1 लाख मताच्या फरकाने आम्हाला आघाडी मिळालेली आहे. अजूनही काही मतमोजणी सुरू आहे, पण आता जवळजवळ निकाल संपत आलाय आणि 1 लाखाने आपण पुढे आहोत. एखाद दुसरी फेरी राहिली त्याच्यामुळे फार परिणाम होईल असं वाटत नाही. म्हणून सर्वप्रथम मी आपल्या जालना मतदारसंघातल्या मतदार बांधवाला खूप खूप धन्यवाद देतो. त्याचबरोबर महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाच्या सर्व नेते मंडळीला खूप धन्यवाद देतो की ज्यांनी जीवाचं रान केलं, रात्रंदिवस मेहनत घेतली. आजच्या या पत्रकार परिषदेला किंबहुना आपण आलात, त्यामध्ये भैयासाहेब टोपे साहेब आहे, कैलास शेठ गोरंट्याल आहे, चंद्रकांत दानवे साहेब आहे, बबलूभाई चौधरी आहे, अजूनही काही नेते येत आहे. आम्ही सर्टिफिकेट मिळेपर्यंत इथून हलणार नाही आहे, तोपर्यंत महाविकास आघाडी.